दिनांक एकतीस दहा दोन हजार चोवीस रोजी वेळ सात वाजता नागापूर गावामधील आनंद हाऊस बिल्डिंग नगर मनमाड रोड जवळ छत्रपती शिवाजी महाराज फटाका मार्केटच्या जाहिरात करणाऱ्या रिक्षा उभी होती. त्या रिक्षाला एम एस सोळा बी झेड एकोणसाठ एक्क्याण्णव नंबरच्या गाडीनं प्रशांत सोन्याबापू रोमन याने मागून धडकून पळून गेला. हा प्रकार रिक्षावाल्यानं पत्रकाराला सांगितला. त्यानंतर पत्रकार आणि त्याची मेहुणी हे नगर येथे कपडे आणायला चालले असता त्यांना चैतन्य हॉटेलसमोर दर्शना दुकानाच्या जवळ वेळ आठ वाजता गाडी दिसली. त्या गाडीमध्ये प्रशांत सोन्याबापू रोमन होता. त्याला विचारपूस केली की तू रिक्षाला धडक देऊन पळून का आलास असं विचारलं असता प्रशांत सोन्याबापू रोमन यानं दलित समाजाच्या पत्रकाराच्या अंगावर थुकून जातीवाचक शिवीगाळ करून लाकडी दांड्यानं मारहाण करत असताना पत्रकाराची मेहुणी हिने आरडाओरडा केला असता तिथे असलेले जागृत नागरिक यांच्या हा प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांनी प्रशांत याला मारहाण केली. त्यानंतर तो गाडी घेऊन चैतन्य हॉटेलच्या जवळून पळून जात असताना त्याच्या गाडीला जागृत नागरिकांनी दगड फेकून मारले. त्यामुळे गाडीच्या काचा फुटल्या. नागरिकांनी त्या पत्रकाराचा जीव वाचवल्याबद्दल पत्रकारानं आभार मानले आहेत. त्यानंतर M I D C police स्टेशनमध्ये प्रशांत सोन्याबापू रोमन याच्या विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल केले. ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा रद्द करण्यासाठी पोलीस निरीक्षक माणिक चौधरी याला दोन लाख रुपये देऊन पत्रकाराविरोधात दरोड्याचा गुन्हा दाखल केला आहे. कारण पोलीस निरीक्षक माणिक चौधरी हा मटका, गांजा, जुगारीचे अड्डे, बिंगो, सोरट, वैश्या व्यवसाय करणाऱ्या व इतर अवैध धंद्यावाल्यांकडून हप्ते घेऊन आश्रय देत आहे. एम I D C Navnagapur हद्दीमधील भाजी मार्केटला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केट या नावाला विरोध करून जातीभेद करीत असल्यामुळे पत्रकारांना त्याच्या विरोधात आवाज उठून अनेक बातम्या प्रसिद्ध केल्या असल्यामुळे पत्रकारासंगती बऱ्याच वेळा बाचाबाची झाली होती. त्याचा बदला म्हणून पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी दलित पत्रकाराविरोधात खोटे गुन्हे दाखल केलेत. हा गुन्हा दाखल करण्याच्या मागे आमदार संग्राम जगताप यांचा कार्यकर्ता राहुल कातोरे याचा हात आहे. एम I D C police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करीत असताना त्या ठिकाणी राहुल कातोरे व त्यांच्या संगती असलेला एक जण कार्यकर्ते यांनी पोलिसांसमोर यांना धमकी दिली होती की तू प्रशांत सोन्याबापू रोमनवर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करशील तर आम्ही पण तुझ्यावर दरोड्याचा गुन्हा दाखल करू, अशी धमकी ठाणे अंमलदार R V Thorave Chavan police typing करणाऱ्या पोलिसांसमोर दिली होती. कारण राहुल कातोरे हा आमदार संग्राम जगताप यांचा कार्यकर्ता असल्यामुळे याचा M I D C police स्टेशनमधील पोलिसांवर फार मोठा दबदबा आहे. त्यामुळे पत्रकारावर हा खोटा गुन्हा दाखल झालाय. याची पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी चौकशी करून पत्रकारावर खोटा गुन्हा दाखल केलेला त्वरित रद्द करावे. कारण पत्रकारावर खोटे गुन्हे दाखल झाले तर लोकशाहीवर खोटे गुन्हे दाखल झाल्यासारखे आहेत. अशा खोट्या गुन्ह्यांमुळे पत्रकार हे अन्याय अत्याचार करणाऱ्या पोलिसांविरोधात आवाज उठवणार नाहीत. पोलिसांवरती आवाज उठला नाही तर काही पोलीस भ्रष्टाचार करून गोरगरीब दीनदलितांवर अन्याय अत्याचार करत राहतील. त्यामुळे कर्तव्यदक्ष पोलिसांचं पण नाव बदनाम होईल. तसेच ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करणाऱ्यावर असे खोटे गुन्हे M I D C police स्टेशनमध्ये दाखल झाले आहेत. त्यामुळे ॲट्रॉसिटी ॲक्टचे प्रकरण पाहिल्यानंतर कोर्टामध्ये तडजोड करून रद्द होत आहेत. हा दलित समाजावर फार मोठा अन्याय अत्याचार आहे.
Tez Khabar Maharashtra News संपादक शारदा अँतॉन गायकवाड, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास.